विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम करणाऱ्या रस्त्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न आता तीव्र झाला आहे. अचलपूर तालुक्यातील असदपूर ते येवता रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी मनसे आक्रमक झाली आहे. अचलपूर तालुक्यातील असदपूर ते येवता व्हाया अचलपूर रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून मागील 3 वर्षांपासून नागरिकांचा, विशेषतः विद्यार्थ्यांना मनस्ताप होत आहे. पावसाळ्यात एसटीच्या फेऱ्या बंद होतात आणि अनेक विद्यार्थी शाळांपासून दूर राहतात. मनसे तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी व मुख्य कार्यपालन अधिकारी यांना निवेदन दिलंय. यामध्ये रस्त्याची तातडीने दुरुस्ती न झाल्यास 1 मे पासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. या निवेदनात मनसेच्या क्षितिजा बारबुद्धे, मानसी आडवीकर, स्नेहल राठोड, ईश्वरी ढोके, सोनू मुंडाने, दिलीप गुलेलकर, विजय साखरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर आज विद्यार्थ्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी काही विषयाबाबत एक निवेदन दिलं आणि असदपूर ते परतोळा रस्ता हा मुख्य रस्ता आहे. असदपूर ते विद्यार्थी जाण्या येण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. त्यामधला जो सावडी ते येवता रस्ता हा 2-3 वेळा अत्यंत खराब असल्यामुळे पावसाळ्याच्या काळात बस हे कंटिन्यू 2 ते 3 महिने बंद राहते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होते. मागील वर्षीसुद्धा हाच प्रकार झाला. ST सुविधा बंद असल्यामुळे शैक्षणिक विद्यार्थी शैक्षणिक नुकसान झाले आणि त्याच अनुषंगाने या नवीन सत्रापासून तरी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलं आणि अगोदरसुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली, उपोषणं केली, वारंवार पाठपुरावा केला, तरी पण दखल घेतलेली नाही. त्याच अनुषंगाने येत्या 1 मे पासून महाराष्ट्रातील सर्वात मोठं एक आंदोलन उभारलं जाईल. शासनाने जर यातून 10 तारखेमध्ये 1 तारखेपर्यंत आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर त्या अनुषंगाने सर्वात मोठं एक आंदोलन उभारण्यात येईल.
आता मनसेने थेट जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत 1 मे पासून तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.